महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
रेणुका सोंडे नामक महिलेने न्याय मिळणेकामी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली पुणे जिल्हा कार्यकारिणी अमित आदमानी अध्यक्ष पुणे जिल्हा यांच्याकडे न्याय मिळणेकामी तक्रार केली होती. यांची सर्व पुणे टीम ही पुणे म्हाडा कार्यालय येथे जाऊन इस्टेट मॅनेजर ठाकूर साहेब यांना जाब विचारला असता 10% पैसे भरून घेतले, तिला फ्लॅट देणे कामी पत्रसुद्धा दिले, तरीसुद्धा त्या महिलेस फ्लॅट का देत नाही, तिला तो फ्लॅट न देता तोच फ्लॅट दुसरे पत्र काढून दुसऱ्या व्यक्तीस का देत आहात? त्यावेळेस ठाकूर साहेबांनी शब्द दिला की आम्ही 5 दिवसात या पीडित महिलेस न्याय देऊ, तरीसुद्धा आजपर्यंत त्या शोषित पीडित महिलेस पुणे म्हाडा यांच्याकडून न्याय मिळाला नाही. तसेच मागील वेळेस सुद्धा कोर्टामध्ये केस करणे तसेच मानव अधिकार आयोगाकडे केस दाखल करण्याचे त्यांनी सांगितले होते, तरी म्हाडा अधिकारी यांना त्यांचे कोणतेही गांभीर्य नाही असे दिसून येत आहे. हे मानव अधिकार संघटनेकडून शेवटची वॉर्निंग आहे. या दिलेल्या वेळात जर म्हाडाने काम केले नाही तर नाईलाजास्तव मानव अधिकार संघटनेला कोर्टामध्ये जावे लागणार याची नोंद घ्यावी असे अमित आदमाने म्हणाले. पुणे म्हाडा यांना गांभीर्य नाही, पीडित महिलेची केलेली फसवणूक राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघ नवी दिल्ली यांना कोर्टात गेल्याशिवाय पर्याय नाही.
आम्ही बोलतोय, 5 मिनिटं शांततेत बोलतोय. आज तुमच्या समोर जर या व्यक्ती असं बोलत असेल, एकटे माणसाला काय बोलत असेल?
एकट्याला मी येऊच नाही दिला, तिला विचारा, मी म्हटलं.
लावा, नाही द्या.
फोन लावा, बघा तुम्ही विचारा त्यांना. किंवा मी सांगून सुद्धा तुम्ही कसं काय ॲग्रीमेंट केलं तुम्ही विचारा.
सर, फोन लावा तुम्ही. फोन लावा, विचारा.
कन्फर्मेशन.
सर, पण मला का नाही देऊ शकले तुम्ही? का नको म्हणले मला द्यायला?
बरं मॅडम, 2 मिनिटं थांबा जरा. ते
ते लावू दे, फोन.
कन्फर्मेशन घेऊन द्या.
सरांसमोरच होईल ना.
त्यामुळे इथं असं होतं की वरिष्ठ अधिकाऱ्यांचं बी तुम्ही ऐकत नाही.
ऐकत नाही असं झालं का?
निरोप दिलेला आहे मी त्यांना काल बोललो.
आणि जर तुम्ही सांगून जर ऐकत नसेल
तुमच्या अंडर जे काम आहे ते काय होतं तुम्हाला माहित नसेल तर तुम्ही काम करणार तर तुम्हाला
सर, आम्ही 10 जण
आज ते सगळे रद्द करून टाकावं आणि आपण निर्णय घेऊ त्याच्यावर.
त्यांच्याकडून तर पूर्ण कोऑपरेटिव्ह आहे सगळा विषय. ते म्हटलं की दोन्ही हे बघून मी म्हणले त्यांना न्याय देतो. आता फक्त काय कसं बघितलं थोडं साहेबांना जरा बोलवतो नाही.
बोलवलं.
काय ते विचारू आपण.
आता समोर समोर.
ॲक्च्युली काय आता मी मागच्या खोडे साहेबांकडे होतो, एक आपल्या दुसऱ्या केससाठी आलो होतो. तिथं काय झालं की माहिती अधिकाराला मी एक माहिती मागवली होती. माहिती चुकीची दिली, तर वाघमारे म्हणून होते. त्याच्यानंतर एक केसमध्ये काही समाजाचे लोक आले, मातंग समाजाचे एक संघटनेचे लोक आले. तर त्यावेळेस हरकत असताना आपण काय करतो, समजा एखादी हरकत आली, एखाद्या कन्व्हिन्सला दुसरा हरकत आली, तुम्ही म्हणणं तर ऐकून घेता त्याचं, त्याचं हिअरिंग चालून न्याय मिळाला पाहिजे की बाबा तुझं म्हणणं काय, तुझं डॉक्युमेंट आहे. या केसमध्ये काय केलं त्यांनी की एकतर्फा केलं न म्हणलं. त्यावेळेस मी कोडे साहेबांना भेटलो होतो. मग ते पण म्हणले तुमचं झाले तर म्हणजे सर असं व्हायला नाही पाहिजे. जैन सर या.
ते अग्रीमेंट काल थांबवायला सांगितलं होतं ना आपण. हो, ते झालं म्हणतात ते agreement.
सर, रात्री तुम्ही सांगितलं त्यांना.
कुणाला?
माळींना तुम्ही स्वतः सांगितलं, तुम्ही सकाळी जावा, ॲग्रीमेंट होऊन जाईल.
तुका वेडी आहे का तू? केव्हा केव्हा सांगितलं त्याला?
सर, तुम्ही बोलले सर आणि त्याच्यामुळे झालं ॲग्रीमेंट झालं त्यांचं.
मग? मी कशाला बोलेन? मी थांबवायला सांगितलं होतं त्यांना.
बघा, ते हे करून घ्या.
सर, लेटर निघालेलं माहिती असताना पण तुम्ही मला रागवलं, छापलं.
हां.
त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही लेटर काढलं, चुकीचं आहे ना सर?
तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही अवघड आहे.
सर, याचं कारण काय? कारण काय की यांना जर पत्र देऊन दुसऱ्यांना त्यांना त्या संबंधित माणसाला फ्लॅट का द्यायचा आहे?
काय कुठेतरी गालबोट लागायची कामं होतात.
कारण काय त्याच्या मागचं?
नाही, संबंधित माणसालाच काहीच नाही द्यायचं. ज्यांनी दिला ना ते म्हणतात मी दिलाच नाही दिला.
कोण म्हणतो?
ठाकूर साहेब.
बोलवा इथं बरं. त्यांचा व्हिडिओ माहिती आहे युट्यूब न्यूज आहे त्यांची, न्यूज दाखव त्यांची.
बरं, तुम्ही का नाही देऊ शकले मग मला?
हं?
त्यात मान्य केलं ते न्यूज दाखव.
तू कुठं मागितलं मला?
मी मागितलं होतं सर, खूप वेळा येऊन बसले.
काय तुला काय म्हटलं होतं? हा,
सर, भाषा चुकती बरं का थोडीशी.
नाही सर, खूप वेळा येऊन.
महिलांचा आदर
नाही नाही नाही
नाही, भाषा चुकती.
करा जरा.
नाही नाही, तू मला
तू आता वेडी आहे का?
नाही नाही,
डायरेक्ट आरोप लावते ना, मग
नाही नाही, आदर करा
महिलांचा आदर करा ना.
महिलांचा आदर करणं बरोबर आहे.
ना, आमच्या सर्वांसमोर असं बोलतो म्हणजे.
त्या जागी तुमची मुलगी असते, आई असते, आरोग्य कुठला अधिकारी चालला असता का तुम्हाला बोलायला?
नाही सर, मी तुम्हाला विचारलं.
नाही, ती माझ्याशी तसंच बोलते म्हणजे ती
ऐका ना,
अहो, तुम्ही एक वरिष्ठ
माझ्याशी अरे तुरेच बोलते, तू लहान आहे
प्रोटोकॉल आहे ना.
अधिकारी येतो, तुम्हाला काय महिलांशी बोलायचं काय सेन्सच नाही का?
माझ्यापेक्षा. हा, असं कसं म्हणता तुम्ही?
असं कसं म्हणजे तुम्हाला आरोग्य बोलणं आम्ही चालेल का?
मग तुम्ही आता कसं म्हणताय?
आम्ही तुम्हाला सर म्हणतोय ना, साहेब म्हणतोय ना.
अहो हो, ती माझ्याशी पुष्कळ लहान आहे म्हणून मी तिला अरे तुरे म्हणतोय.
नाही, ठीक आहे सर.
विषय तो नाहीये, आता आपण बसलोय कुठे?
ठीक आहे सर, पण मी तुमच्याकडे येऊन खूप वेळा विचारलं सर, मला द्या म्हणलं होतं तुम्हाला मी, तर तुम्ही नाही काहीच रिस्पॉन्स नाही दिला मला, काहीच बोलले नाही. आणि ज्यावेळेस लेटर निघाल्यानंतर पण तुम्ही
कुठल्या त्या घरासाठी?
सर, हे चुकतं बरं का जरा, तुम्ही लक्ष घाला.
खूप झापलं मला.
काय होतं मग आम्ही ऍक्शन घेतले ना नंतर
सर सर,
त्यांना इगो असेल तर सांगा मला, इगो आहे.
सगळे झडपतील मग मला सगळे.
तुम्ही हे पैसे घेईपर्यंत झोपलेले होते का? मग लेटर काढतात हे सांगतात.
ते त्यांना दाखवा साहेबांना, तुम्ही म्हणता काय ते.
आता तुमच्या समोर जर ही भाषा असेल तर कसं आहे ना? आता आता काय बोलले, वेडी आहे का तू?
कसं असेल नंतर कसं असेल?
ही बोलण्याची पद्धत आहे?
ती नाही नाही, ऐका ऐका, मी जेव्हा म्हटलं ना,
हे प्रोफेशनल पण आहे का?
ऐका ना, तुम्ही जेव्हा तुमच्या केबिनमध्ये असेल तेव्हा तुम्ही काय बोलले ते काय विषय नाही, पण आता जे अधिकारी
आम्ही आई सर्व आहोत ना समोर.
पण तुमच्याकडे कर्मचारी असताना आता नाही बोलू
आम्ही
वरिष्ठ अधिकारी आहेत नाही,
शकत तुम्ही, आता अधिकार नाही तुम्हाला.
तुम्ही ऐका ना, तुम्ही सगळं एकत्र बोलता, मला बोलू द्या. ती म्हणते आता की मी त्यांना सांगितलं तुम्ही जा म्हणून. हे मी बोललोच नाही त्या माणसाशी, माझा संबंध नाही, काही नाही, मी बोललो पण नाही. आणि तुला कसं कळलं की मग मी त्यांना सांगितलं म्हणून?
बरं सर, ऐका ना, ते म्हणतायत ना अग्रीमेंट झालं, तुम्ही सांगा ना नाही झालं ते प्रूव्ह करा ना.
सर रात्री
आणि मी तर काल सांगितलं की करू नका म्हणून.
सर रात्री म्हणते, ऐका ना सर,
कुणाला सांगितलं तुम्ही?
मला साहेबांनी सांगितलं करू नका, मी लगेच त्यांना मेसेज दिला.
मग तुम्ही दाखवताय का नाही झालेलं, त्याचं काय आहे का तुमच्याकडे
ते म्हणतात झालंय म्हणून ते सांगतात ना.
सर रात्री तुम्हाला होम मिनिस्टरचा फोन आला होता,
पुरावा? नाही झालं असं काय आहे का पुरावा?
होम मिनिस्टरचा?
तुम्ही गाडी चालवत होते, होम मिनिस्टरचा
हा,
ऐका ना, साधा
फोन आला होता.
मला होम मिनिस्टरचा वगैरे कॉल
विषय सोडून द्या. एक ऐका ना, एक साधा विषय की ऍग्रीमेंट झाले का नाही.
ऐका ना, विषय कुठला?